नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या चार डिसेंबर वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे दत्तजयंती. दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्तजयंती ही साजरी केली जाते. या मार्गशीर्ष पौर्णिमेचा प्रारंभ चार डिसेंबरला सकाळी आठ वाजून सदोतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि पाच डिसेंबरला पहाटे चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. आणि म्हणून दत्तजयंती मार्गशीर्ष पौर्णिमा ही चार डिसेंबरला साजरी केली जाणार आहे. या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी सायंकाळी मृग नक्षत्रावर भगवान दत्तांचा जन्म झाला आणि म्हणून हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. dattatreya हे ब्रह्म, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचे एकत्रित रूप मानले जाते. या दिवशी उपवास करून दत्त मंदिरात जाऊन दत्तांची पूजा केली जाते, दान दिले जाते आणि गुरुचरित्र वाचन आणि पारायण देखील या दिवशी केले जाते. या दिवशी दत्तांची पूजा केल्याने ब्रह्म, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांची कृपा आपल्याला एकासोबत प्राप्त होते. दत्तात्रेयांना चोवीस गुरु मानले म्हणून ते अवधूत गुरु आहे आणि या दिवशी दत्तपूजा केल्याने गुरुकृपा प्राप्त होते. गुरुचे पाठबळ जे आहे, गुरुबळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असते आणि यामुळे व्यक्तीचा अहंकार नष्ट होतो, आत्मज्ञानाचा मार्ग उघडतो, सर्व पाप संकट याचे निवारण होते. स्कंद पुराणात, भागवत आणि गुरुचरित्रात सांगितले आहे की दत्त जयंतीला उपवास करून जागरण केले, गुरुचरित्राचं पारायण केल्यास किंवा काही उपाय केल्यास पूर्वजन्माचे सर्व पाप हे नष्ट होतात. ग्रहदोष, पितृदोष, संतानदोष हे देखील दूर होतात. आणि म्हणून या दिवशी घरातील एकतरी व्यक्तीने आवर्जून व्रत करायचे आहेत. या दिवशी व्रताला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. ज्यांना संतती प्राप्ती नाही अशांनी या दिवशी व्रत केले तर त्यांना संतान प्राप्ती होते असं देखील म्हटलं जातं. या या दत्त जयंतीच्या दिवशी अतिशय चार दुर्मिळ योग जे आहेत तर ते देखील निर्माण झालेले आहेत. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे. गुरुवार हा दत्तगुरूंना समर्पित असणार आहे आणि याच दिवशी ही दत्त जयंती देखील झालेली आहे. आणि आपण दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेला अन्नपूर्णा जयंती देखील साजरी करत असतो. आणि म्हणून या दिवशी अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. आणि जेव्हा असे योग एकत्र येतात तेव्हा राजयोग हा निर्माण होतो आणि राजयोग हा अतिशय शुभ मानला जातो. या योगावरती आपण जे काही प्रभावी उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला शीघ्र प्राप्त होते. या दत्त जयंतीच्या दिवशी पृथ्वी तलावरती दत्ततत्व हे एक हजार पटीने कार्यरत असते आणि म्हणून या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो त्याचा आपल्याला दुप्पट पटीने फळ प्राप्त होते. या दत्त जयंतीच्या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते आणि म्हणून या दिवशी अनेक जण पवित्र नद्यांवरती जाऊन स्नान करत असतात. परंतु सर्वांनाच या दिवशी पवित्र नदीवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही.
आणि म्हणून घरच्या घरीच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने जीवनातील सर्व शत्रू हे नष्ट होतील. सात पिढ्यांचा प्रखर पितृदोष नष्ट होऊन कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाही. दत्तगुरूंच्या कृपेने कितीही कठीणातील कठीण इच्छाही तुमची पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, कोणत्या वेळेत या दिवशी स्नान करायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या गुरुवारी सकाळी करायचा आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्ही हे स्नान केले तरीही चालणार आहे, कारण ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता स्नान करत असतात. त्यामुळे या वेळेला ज्या सकारात्मक लहरी असतात, ज्या देवी शक्ती असतात, तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. आणि म्हणून जर तुम्ही या दिवशी पहाटे साडेचार वाजल्यापासून ते साडेसहा वाजेपर्यंत हे स्नान केले तर त्याचा तुम्हाला खूप जास्तीत जास्त फळ प्राप्त होईल. जर तुम्हाला या वेळेमध्ये नाही शक्य झाले तर तुम्ही जेव्हा केव्हा स्नान करणार आहे दिवसभरामध्ये, तेव्हा तुम्हाला वस्तू जी आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. कारण पहा, काही दिवसांचा महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि पौर्णिमा म्हटलं की स्नानाला खूप जास्त महत्त्व दिलं जातं. आणि म्हणून तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा आवर्जून या दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. घरातील अगदी लहानापासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही जी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे, आंघोळ करायची आहे. बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत करूनही आपली इच्छा पूर्ण होत नाही असं नाही, आणि म्हणून आपल्या कष्टाला मेहनतीला यश मिळावं, आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण व्हाव्यात यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्या गुरुवारी दत्त जयंतीला करायचा आहे. आपल्या जीवनामध्ये भरपूर यश, संपत्ती, पैसा मिळावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. माता लक्ष्मी, भगवान कुबेराची कृपादृष्टी आपल्यावर प्राप्त व्हावी, आपल्याला कधीही आर्थिक टंचाईचा सामना करावा लागू नये, आपल्या कष्टाला आणि मेहनतीला भरभरून यश मिळावं यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. कारण पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असणारी तिथी आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण महालक्ष्मीचं व्रत देखील करत असतो. त्यामुळे बघा, धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याकडे पैसा येत नाही. पैसा आला तरी तो आपल्याकडे टिकत नाही. काही ना काही कारणाने आपल्याकडून पैसा पुन्हा हा निघून जातो. जिथे आपण पाच रुपये कमवतो तिथे आपले शंभर रुपये खर्च होतात. आपल्या कष्टाला यश मिळत नाही आणि म्हणून हा उपाय जर तुम्ही दत्त जयंतीला केला तर नक्कीच तुमच्या कष्टाला, मेहनतीला, प्रयत्नांना यश मिळेल. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल आणि शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, शत्रू समोरून तुमच्यावरती वार करत असेल, समोरून तुम्हाला त्रास देत असेल किंवा गुप्त शत्रू आहे तुमच्यावरती गुप्त वार करत आहे, शत्रूमुळे तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागत असेल किंवा शत्रूमुळे तुमची प्रगती थांबलेली असेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. हा उपाय केल्याने जीवनातील सर्व शत्रू नष्ट होतील. जेव्हा आपण ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो तेव्हा आपलं शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होत असतो. बऱ्याच वेळा काय होतं की आपण घरातून एखाद्या ठिकाणी जात असतो आणि बाहेर गेल्यानंतर तिथे काही नकारात्मकता असते, तिथली जागा चांगली नसते आणि त्या जागेवरती काही विपरीत घटना ज्या आहेत तर त्या घडलेल्या असतात आणि आपण तिथे जाऊन थांबत असतो. अशा वेळी तिथे जी नकारात्मकता असते, जी काही वाईट शक्ती असते तर ती आपल्यामध्ये प्रवेश करत असते आणि आपण जेव्हा आपल्या घरामध्ये येतो तेव्हा ती नकारात्मकता ही आपल्या घरामध्ये सुद्धा प्रवेश करत असते आणि म्हणून आपल्या आयुष्यामध्ये अडचणी, अडथळे, आपल्या घरामध्ये सुद्धा समस्या यायला सुरुवात होतात. आणि दत्त जयंतीचा जो दिवस आहे तर हा नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला दत्तगुरूंचं स्मरण करायचं आहे की त्यांनी आपल्याला हा पवित्र दिवस दाखवला. यानंतर तुम्हाला आंघोळीच्या पाण्या आंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू टाकायची आहे ती म्हणजे हळद. हळद ही दत्तगुरूंना अतिशय प्रिय आहे, तसेच हळद ही लक्ष्मीला सुद्धा प्रिय आहे. म्हणून आपण हळद जर टाकून स्नान केले तर लक्ष्मी देवी लक्ष्मी आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि त्यांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. यानंतर पुढची वस्तू आहे म्हणजे गाईचं कच्चं दूध. या दिवशी गाईच्या कच्च्या दुधाला खूप जास्त महत्त्व आहे आणि म्हणून गाईचं एक चमचाभर कच्चं दूध जे आहे तर ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. यानंतर आपल्याला एक तुळशीपत्र देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. यासोबत तुमच्या घरामध्ये गंगाजल असेल, एक चमचाभर गंगाजल हे देखील तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यामुळे आपलं शरीर हे पवित्र आणि शुद्ध होते. जर तुमच्या घरामध्ये गंगाजल नसेल तर जिथे कुठे पूजा साहित्य असते तेथून तुम्हाला गंगाजलची बॉटल आणायची आहे आणि ते गंगाजल तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे.
आणि या चार वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला ही स्नान जे आहे तर ते करायचं आहे. हे स्नान करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. स्नान झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. विधिवत आपल्या देवघरातील देवांची तुम्हाला पूजा अर्चा जी आहे ती करून घ्यायची आहे. दत्तगुरूंची मूर्ती असेल तर मूर्तीवरती आवर्जून तुम्हाला पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक जो आहे तर तो करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे. त्यांना पिवळी फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई तुम्हाला अर्पण करायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला बघा या दिवशी व्रत देखील करायचं आहे. व्रताला खूप जास्त महत्त्व आहे. शक्य असेल तर आवर्जून तुम्ही व्रत करा. व्रताचा संकल्प करायचा आहे आणि यानंतर एक लोटा तुम्हाला जल घ्यायचं आहे. हे जल शुद्ध पिण्याचं असावं. त्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे, थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आणि एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. थोड्याशा पिवळ्या अक्षता तुम्हाला घ्यायच्या आहेत. या सर्व वस्तू तुम्हाला औदुंबर वृक्षापाशी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. जल त्या वृक्षांना अर्पण करायचं आहे. पिवळ्या अक्षता तेथे तुम्हाला अर्पण करायच्या आहे आणि यानंतर या वृक्षाला अकरा प्रदक्षिणा तुम्हाला करायच्या आहे. जेव्हा तुम्ही प्रत्येक प्रदक्षिणा मारतात तेव्हा तुमच्या जीवनातील जे काही संकट अडचणी ज्या आहेत त्या नष्ट होतात. दत्तगुरूंचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होतो. आणि प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून तुम्हाला वरती झाडाकडे बघायचं आहे आणि मनोमन तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. करून बघा, शंभर टक्के तुमची इच्छा ही पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या आयुष्याचं सोनं होईल आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद हा तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. ज्या दिवशी तुम्ही फक्त या पद्धतीने स्नान करून दत्तगुरूंची पूजा केली, व्रत केले आणि जर हा उपाय जर केला ना, संपूर्ण दत्तजयंतीचं शुभफळ हे आहे तर ते तुम्हाला प्राप्त होईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.